नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 9000 वन लाईनर प्रश्नाच्या सिरीजमधील आज आपण भाग 15 बघणार आहोत, जो की प्रश्न क्रमांक 431 ते 480 पर्यंतचे वन लाईनर प्रश्न आहेत. तुम्ही जर आमच्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि ह्या चॅनलची लिंक तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. तर मित्रांनो, 431 नंबरचा प्रश्न बघा, ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर कोण? तर मित्रांनो, वॉरन हेस्टिंग हे ब्रिटिश हिंदुस्थानचे पहिले गव्हर्नर आहेत. एअर फोर्स अकॅडमी कुठे आहे? तर मित्रांनो, हैदराबाद येथे एअरफोर्स अकॅडमी आहे. मिझोराम राज्याची राजधानी ऐजवाल. 2026 हिवाळी ऑलिम्पिक कोठे आयोजित करण्यात आली आहे? तर मित्रांनो, मिलान, इटली या शहरामध्ये 2026ची हिवाळी ऑलिम्पिक आयोजित करण्यात आली आहे. सन 2011च्या जनगणनेनुसार दशलक्ष महानगर शहरांची संख्या किती? तर मित्रांनो, 10. भारतीय घटना समितीच्या सदस्यांमध्ये समावेश नव्हता. कोणाचा समावेश नव्हता? बॅरिस्टर अहमद अली जिनाचा समावेश नव्हता. बघा, 437 नंबरचा प्रश्न बघा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जेव्हा एखाद्या राज्यातील घटनात्मक यंत्रणा तेव्हा राष्ट्रपती राज्यपालाच्या सल्ल्यानुसार कोणत्या कलमाखाली आणीबाणी जाहीर करतात? तर मित्रांनो, कलम 356. आर्थिक आणीबाणीचं कलम काय मित्रांनो? 360. आणि राष्ट्रीय आणीबाणीचं कलम काय आहे? 352. ध्वनीचा अभ्यास करणारे शास्त्र कोणत्या नावाने ओळखतात? तर मित्रांनो, ॲकास्टिक्स या नावानं ध्वनीचा अभ्यास करणारे शास्त्र ओळखतात. चंबळ नदीच्या काठावर कुठले शहर वसले आहे? तर मित्रांनो, कोटा हे शहर, जे की राजस्थानमध्ये, हे शहर चंबळ नदीच्या काठावर वसलेले आहेत. लेप्चा आणि भुतिया ही भाषा प्रामुख्याने कोठे बोलली जाते? तरी लेप्चा आणि भुतिया ही भाषा सिक्कीम या राज्यात बोलली जाते. रजत क्रांती कुठल्या उत्पन्नावर आधारित आहे? तर अंडी उत्पन्नावर आधारित ही रजत क्रांती आहे. भारतात पहिल्यांदा कॅबिनेट मंत्रिपद भूषवणारी महिला कोण आहे? राजकुमारी अमृता कौर. 443 नंबरचा प्रश्न बघा, गडचिरोली जिल्ह्यातील मार्कंडा देवस्थान कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर मित्रांनो, वैनगंगा नदीच्या काठावर आहे. स्वराज्य पक्षाचे संस्थापक कोण आहे? चित्तरंजन दास. बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना कोणाच्या पुढाकाराने झाली? तर मित्रांनो, मदन मोहन मालवीय यांच्या पुढाकाराने बनारस हिंदू विद्यापीठाची स्थापना झाली. भारतात गहू पिकाची जनुकीय पेढी कोणत्या शहरात स्थापन करण्यात आली? तर कर्नाल, हरियाणा या शहरामध्ये स्थापन करण्यात आली. विनायक दामोदर सावरकर यांना रत्नागिरीला कधी स्थानबद्ध करण्यात आले? तर मित्रांनो, 1920 नंतर.
बाळ गंगाधर टिळक जन्म कधी झाला? तर 23 जुलै 1856ला बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म झाला. गावातील ग्रामसभेत कोणाचा समावेश होत असतो? तर 18 वर्षावरील सर्व नागरिकांचा समावेश होत असतो. दुधाची गोडी ही प्रामुख्याने दुधातील कोणत्या घटकात असते? तर लॅक्टोज या घटकामध्ये असते. ध्वनी प्रदूषण नियम आणि नियंत्रण अधिनियम कोणत्या साली अस्तित्वात आला? तर 2000 या साली अस्तित्वात आला. 452 नंबरचा प्रश्न बघा, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी नैसर्गिक वायूवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र आहे? तर अंजनवेल रत्नागिरी या ठिकाणी आहे. सोलापूर हे शहर कोणत्या लघु उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? तर चादरी या लघु उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. 454 नंबरचा प्रश्न बघा, पैनगंगा नदीचा उगम कोणत्या डोंगर रांगातून होतो? तर मित्रांनो, अजिंठा डोंगर रांगातून पैनगंगा नदीचा उगम होतो. जहाजे व पाणबुड्या यांच्या रचनेत कोणत्या शास्त्रज्ञाचे तत्व वापरले जाते? तर आर्किमिडीजचे तत्व वापरले जाते. पंचगंगा व कृष्णा नदीचा संगम कोठे होतो? तर नृसिंहवाडी येथे पंचगंगा व कृष्णा नदीचा संगम होतो. कोणता धबधबा कोल्हापूर जिल्ह्यात आहे? तर राऊतवाडी हा धबधबा कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. भरतनाट्य हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? मित्रांनो, तामिळनाडू या राज्याचा आहे. चेरापुंजी हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर हे मेघालय या राज्यात आहे. चंद्रकांत मांढरे संग्रहालय कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. वाऱ्याचा वेग कोणत्या मापनाने मोजतात? तर मित्रांनो, नॉट्स या मापनाने वाऱ्याचा वेग मोजतात. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेले मराठा वृत्तपत्र हे कोणत्या भाषेत होते? तर मित्रांनो, हे इंग्रजी भाषेत होते. फ्रंटियर गांधी म्हणून कोणाला ओळखतात? तर खान अब्दुल गफार खान यांना फ्रंटियर गांधी म्हणून ओळखतात. आझाद हिंद सेनेने अंदमान निकोबार बेटे जिंकून त्यास कोणते नाव दिले? तर मित्रांनो, शहीद आणि स्वराज्य हे नाव दिले. बंगालची फाळणी कोणी केली? तर लॉर्ड कर्झन याने 1905मध्ये बंगालची फाळणी केली. होमरूल लीगची स्थापना कोठे करण्यात आली? तर अड्यार या ठिकाणी होमरूल लीगची स्थापना करण्यात आली. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केली? तर मित्रांनो, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पळसाला टिंबटिंब किती तीन, म्हणजे पळसाला पाने तीन ही म्हण पूर्ण करण्यात आली. कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो, राजीव गांधी यांचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. येन हे कोणत्या देशाचे चलन आहे? तर मित्रांनो, जपान या देशाचं चलन आहे. जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोठे? जिनिव्हा या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे.
भारताचे टिंबटिंब हे सर्व संरक्षण दलाचे सेनाप्रमुख असतात. तर राष्ट्रपती हे सर्व संरक्षण दलाचे सेनाप्रमुख असतात. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कोण कामकाज पाहतो? तर मित्रांनो, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा सचिव म्हणून कामकाज पाहतो. प्रत्येक आर्थिक वर्षात किती ग्रामसभा भरवणे बंधनकारक आहे? तर 4 ग्रामसभा भरवणे बंधनकारक आहे. खिद्रापूर देवस्थान कोणत्या तालुक्यात आहे? तर शिरोळ कोल्हापूर या तालुक्यात आहे. भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री कोण आहे? तर राजनाथ सिंग हे भारताचे सध्याचे संरक्षण मंत्री आहेत. आदर पुनावाला कोणत्या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे? तर सीरम इन्स्टिट्यूटचे ते मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. बेरीबेरी हा आजार कोणत्या जीवनसत्वाअभावी होतो? तर ब जीवनसत्वाअभावी होतो. आपला शेवटचा प्रश्न आहे बघा 480 नंबरचा, इन्शुलिनचे संप्रेरक कुठल्या अवयवापासून तयार करण्यात येते? तर स्वादुपिंड या अवयवापासून तयार करण्यात येते. तर मित्रांनो, आजचे हे लेक्चर तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून कळवा. चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा आणि हे लेक्चर तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.